हॅलो फ्रेंड्स, PRAYAGAINSTITUTE या एज्युकेशनल चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. सी डी पी ओच्या प्रिपरेशन्समध्ये आपला जो सोशल वर्क समाजकार्य हा जो सब्जेक्ट चालू आहे त्यामध्ये संपूर्ण समाजकार्य याच्यामध्ये आपण एक इंट्रो लेक्चर बनवलेलं होतं, त्याची लिंक या ठिकाणी आहे. ते सर्वात सर्वप्रथम आपलं लेक्चर होतं, ते तुम्ही पाहायचं आहे. नंतर त्यानंतर व्यावसायिक समाजकार्य याच्यावरती आपण लेक्चर घेतलेलं होतं, त्याचीसुद्धा लिंक तुम्हाला इथं दिसत आहे. त्याच्यावरती सुद्धा तुम्ही जाऊन हे लेक्चर्स पाहायची आहेत. आणि त्याच्यानंतर समाजकार्याच्या संशोधन पद्धती यामध्ये स-, संशोधन पद्धत काय आहे त्याच्याबद्दल माहिती आपण एका लेक्चरमध्ये डिस्कस केलेली होती, ते सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही या लिंकवर जाऊन ती पाहायची आहे. आता हे मी का सांगतोय, कारण समाजकार्य हा जो टॉपिक आहे या हा टॉपिक थोडासा M P S C uncommon आहे आणि बऱ्याच जणांना हा थोडासा जड देखील जात आहे, कारण याचं बुक देखील अवेलेबल आहे, एक दोन तीन बुक्स अवेलेबल आहेत, परंतु त्यामध्ये एक नवीन असल्या कारणाने किंवा थोडेसे समजायला किंवा एक प्रश्नाचं स्वरूप कशा पद्धतीने येईल किंवा काय येईल हे न सांगण्यासारखा सब्जेक्ट हा आहे. परंतु बऱ्याच काही अंशी याच्यामध्ये काही कन्सेप्ट आहेत ज्या काही लक्षात राहण्यासारख्या आहेत, तर त्या तुम्ही त्याच्यावरती पाहून तुम्हाला I hope निश्चितच त्याचा फायदा होईल, त्याकरता हे मी इथं सांगतोय. आणि समाजकार्याचा इतिहास जो आहे हा तिसरा थर्ड टॉपिक आपण यावरती त्या डिस्कस करणार आहोत. आता भारतातील समाजकार्याचा विकास जर बघितला तर हा खूप आहे. त्याच्यामध्ये इंग्लंड आहे किंवा प्राचीन भारत आहे, मध्ययुगीन भारत आहे, आधुनिक भारत आहे. असं जर भारताचा आपण तीन कालखंड केले तर या तीन कालखंडानुसार त्यामध्ये समाजकार्य एक विशिष्ट फ्लोमध्ये वाढत वाढत गेलेलं आहे. आणि आधुनिक भारतामध्ये तर आपण पूर्णपणे आपल्या राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये जो अभ्यास करतोय किंवा S T I P S आयमध्ये जो इतिहासाचा अभ्यास करतोय, हा पूर्ण अभ्यास किंवा पूर्ण हिस्ट्री सब्जेक्ट हा आपल्या क्ला आपल्या टॉपिक थ्रीचा हा आजचा विषय असणार आहे असं समजायला काही हरकत नाहीये. कारण समाजकार्याचा इतिहास किंवा समाजकार्य घडत घडत भारत देश कशा पद्धतीने बनला, आतापर्यंत तो कसा आला, या सर्व गोष्टी या टॉपिकमध्ये आहेत. त्यामुळे या टॉपिकचं स्वरूप वास्ट आहे. आता प्रत्येक गोष्ट आपण घेऊ शकत नाहीत, परंतु या टॉपिकमध्ये ज्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे त्या व्यवस्थित ऐकायच्या आहेत, त्या फॉलो करायच्या आहेत आणि एक जास्तीत जास्त स्कोअर याच्यामध्ये मिळवण्याचा प्रयत्न देखील करायचा आहे. आता त्याच्यामध्ये त्या गोष्टी कुठल्या आहेत तर अतिशय नॉर्मल थिंग्स आहेत. त्यामध्ये पहिलं तर पहिली तर एक गोष्ट अशी आहे की यामध्ये समाजकार्याचा जो इतिहास आहे यामध्ये स्वातंत्र्यापूर्वी आणि स्वातंत्र्यानंतर असे दोन कालखंड आहेत. त्या दोन कालखंडांमध्ये याचा अभ्यास करावा लागतो. आणि स्वातंत्र्यापूर्वी बघितलं तर थोडंसं स्वरूप जे आहे हे आपल्याला अभ्यासायला मिळत आहे ते आपल्या इतिहासाच्या बुकमध्येच मिळेल. ओके, पण नंतर स्वातंत्र्याच्या नंतर म्हटलं की आधुनिक भारताचा इतिहास आला, जो की आपल्याला M P S C common आहे, त्यामुळे त्यातले क्वेश्चन्स जरी आले आपल्याला तरी आपण समाजकार्याचा विशिष्ट अभ्यास जरी नाही केला तरी ते क्वेश्चन्स आपण सॉल्व्ह करू शकू. ठीक आहे, तर पहिला मुद्दा आहे, हा जो टॉपिक आहे हा वास्ट आहे, त्यासाठी तुम्ही काय करायचंय तर या टॉपिकवरती किंवा समाजकार्य याच्यावरती मार्केटमध्ये भरपूर बुक्स हे क्वेश्चन आन्सर्स टाईपचे जे असतील ते खूप अवेलेबल आहेत, ते सर्व घ्यायचे आहेत आणि अधिकाधिक प्रश्न तुम्ही एक सोडवायचे आहेत. प्रश्न सोडवताना तुम्हाला ज्या काही नवीन गोष्टी वाटतील त्या नेटवरती टाकून सर्च करायचे आणि जर नाहीच सापडलं तर सरळ सरळ त्या गोष्टी एक प्रकारे तुम्ही रिवाईजमध्ये आणायच्या आहेत. ओके, जास्त काही किचकट गोष्टी लक्षात राहणाऱ्या ज्या नसतात त्यांना काही लक्षात नाही ठेवलं तरी चालेल. अशानं काय होईल, अशानं तुम्हाला काही गोष्टी या नवीन त्याच्या माहीत देखील होतील ज्या की तुम्ही कुठंच सिलेबसमध्ये वाचणार नाहीत आणि थोडासा या विषयाबद्दल कॉन्फिडन्स येऊन जाईल. आता हिस्ट्रीवरती डिपेंड आहे हा पूर्ण टोटल पार्ट, ते मी यापूर्वीच सांगितलंय. त्यासाठी क्वेश्चन आन्सर सिरीज जी आहे समाजसुधारकाची त्याच्यामध्ये सुद्धा मी या या चॅप्टर्समधले क्वेश्चन्स त्या आपल्या येणाऱ्या पुढच्या जे टॉपिक्स आहेत त्याच्यामध्ये या सिरीजमध्ये कंटिन्यू करणारच आहे, कारण समाजसुधारकांचा अभ्यास आपण करणार याचा अर्थ समाजकार्याच्या इतिहासाला आपल्याला हात लावावाच लागेल आणि त्याच्यानंतर तत्वे पद्धती असेल किंवा समाज समाजकार्याचे तत्वज्ञान असेल किंवा समाजकार्याच्या पद्धती असतील याचे सेपरेट लेक्चर्स असतील. पण या टॉपिकमध्ये आपण लेक्चर न घेता एक क्वेश्चन आन्सर सेशन म्हणजेच समाजकार्याचा इतिहास याच्यामध्ये सिलेबस वास्ट असल्या कारणाने आपण याच्यामध्ये फक्त क्वेश्चन आणि आन्सर घेतलेले आहेत आणि एक सिलेक्टिव्ह फिफ्टीन क्वेश्चन्स घेतलेले आहेत मी. त्याच्यामध्ये एक आपण पाहायचं आहे की आपल्याला एक अशा पद्धतीचं स्वरूप परीक्षेमध्ये जर आलं तर आपण थोडंसं गोंधळूनही जायचं नाही आहे. जे काही क्वेश्चन्स आपण वाचलेलेच नाही आहेत ते सोडून देण्यातच तिथे एक मजा आहे आणि जे क्वेश्चन्स आपल्याला एक प्रकारे अभ्यास अभ्यासता येतील किंवा ॲनालिसिस करता येईल आपल्या हिस्ट्रीवरून ते सॉल्व आउट करायचे आहे. ठीक आहे, तर आपल्या टॉपिकला आपण सुरुवात करूया. या सर्व गोष्टी मी ज्या सांगितलेल्या आहेत त्याच्यानुसार तुम्ही थोडंसं एक अभ्यासाची दिशा बनवायची आहे आणि त्याच पद्धतीने थोडासा थिंकिंगसुद्धा करायची आहे, जेणेकरून क्वेश्चन आन्सर हे जास्तीत जास्त सोडून कॉन्फिडन्स येऊन जाईल. ओके, आता क्वेश्चन फर्स्ट आहे, योग्य पर्याय निवडा. स्वातंत्र्यपूर्व भारतात संतांनी लोकांना उपदेश व संदेश देऊन समाजकार्याची शिकवण दिली. नंतर दुसरं विधान आहे, स्वातंत्र्यानंतर मात्र शासनासमवेत काही स्वयंसेवी संस्थांनी देखील विकास कार्यात सहभाग घेतला. आता हे दोन विधान आहेत, त्यामध्ये कुठली विधानं बरोबर आहेत असं जर बघितलं तर सरळ सरळ आपण इथं लक्षात घेऊ शकतो की स्वातंत्र्यपूर्व भारतामध्ये संतांनी म्हणजे स्वातंत्र्याच्या पूर्वी भारतामध्ये समाजकार्याची शिकवण किंवा संदेश हे कोणी देण्याचं काम हे जास्तीत जास्त केलेलं आहे. तर याच्यामध्ये संतांनी हे सुद्धा तिथं बरोबर आहे. काही समाजसुधारक सुद्धा आहेत, कारण स्वातंत्र्य मिळण्याच्या पूर्वी काही थोर समाजसुधारकांनी सुद्धा उपदेश असतील, संदेश असतील, संघटन असेल, याद्वारे समाजकार्याची शिकवण दिलेली आहे. कारण उच्च शिक्षण घेण्यासाठी बाहेरच्या देशात जावं लागायचं. बाहेरच्या देशात जाऊन आल्याच्या नंतर तिथली समता ते पाहायचे आणि तिथली समता पाहून ते आपल्या भारत देशामध्ये आल्यावरती त्यांनासुद्धा तशाच पद्धतीची समता जी की आपल्या विषमता प्रधान देशामध्ये इंग्रजांनी पसरवलेली होती ती त्यांना दूर करण्यासाठी त्यांनी समाजकार्य केलं. ओके, पुढे स्वातंत्र्यानंतर शासनासमवेत शासनाने देखील स्वातंत्र्यानंतर समाजकार्याचं काही गोष्टी केलेल्या आहेत. त्यांच्यासोबत शासन थोडं कुठंतरी अपुरं पडेल किंवा उद्दिष्ट असफल झा होऊ लागल्या कारणानं स्वयंसेवी संस्थांनी देखील विकास कार्यामध्ये तिथं सहभाग घेतला होता. दोन्ही विधानं या ठिकाणी बरोबर आहेत. ओके, आता पुढे योग्य जोड्या लावायच्या आहेत. बाबा आमटे, अण्णा हजारे, अनुताई वाघ, आचार्य विनोबा भावे यांच्यामध्ये त्यांनी केलेलं समाजकार्य, त्याच्यामध्ये भूदान चळवळ, आनंदवन, आदिवासी शिक्षण आणि ग्रामविकास प्रकल्प या जोड्या लावायच्या आहेत आपल्याला. तर यामध्ये जर बघितलं आपण तर बाबा आमटे यांनी आनंदवन, अण्णा हजारे यांनी ग्राम ग्रामविकास प्रकल्प, पुढे नंतर अनुताई वाघ असेल यांनी आदिवासी शिक्षण, आचार्य विनोबा भावे असतील यांनी एकोणावीसशे एक्कावन्नची भूदान चळवळ, या सर्व गोष्टी केलेल्या आहेत. कोसबाडच्या टेकडीवरून म्हणजे कोसबाडच्या टेकड्या किंवा कोसबाडची टेकडी असं एक नाव जे आपल्याला एम पी एस सीमध्ये प्रश्नामध्ये यायचं ते अनुताई वाघ यांच्याशी संलग्न आहे. म्हणजे या जोड्या लावा. आता तुमच्या लक्षात आलं असेल की समा समाजकार्याचा इतिहास याच्यामध्ये अशा सोप्या क्वेश्चन्स सुद्धा हे इथं इन्क्लूड होऊ शकतात. यावरून जर आपण जोड्या लावल्या तर ऑप्शन नंबर थ्री म्हणजेच बाबा आमटे आनंदवन, अण्णा हजारे ग्रामविकास प्रकल्प, अनुताई वाघ आदिवासी शिक्षण आणि आचार्य विनोबा भावे भूदान चळवळ. ओके, तर हा क्वेश्चन किंवा अशा पद्धतीचे क्वेश्चन्स आपल्याला येतील जे की तुम्ही हिस्ट्रीचा अभ्यास करत असताना किंवा एक in case of G K याच्यावरून तुम्हाला थोडंसं लक्षात येऊन जाईल. क्वेश्चन नंबर थ्री आहे, वारली आदिवासीमध्ये डहाणू या ठिकाणी लग्नगडी या पद्धतीविरुद्ध जनजागृती कोणी घडवून आणली? पर्याय आहेत गोदावरी परुळेकर, महर्षी विठ्ठलरामजी शिंदे, ठक्कर बाप्पा आणि बाबा आमटे. आता याच्यामध्ये वारली आदिवासीमध्ये डहाणू, आता ठाण्यामध्ये हे ठिकाण होतं. आता हे डहाणू या ठिकाणी लग्नगडी ही पद्धत एक असायची आणि ती लग्नगडी पद्धत थोडीशी अन्यायकारक असायची, त्याच्या विरुद्ध जनजागृती कोणी घडवून आणली असं इथं प्रश्न आहे. यामध्ये याचा आन्सर आहे गोदावरी परुळेकर आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या पतीसोबत एकोणावीसशे पंचेचाळीसमध्ये ठाण्यामध्ये टिटवाळा नावाचं एक गाव आहे त्या ठिकाणी प्रांतिक किसान सभेचं पहिलं अधिवेशन देखील त्यांनी भरवून आणलेलं होतं. आता ह्या गोष्टी ज्या आहेत, या फॅक्ट्स ज्या आहेत, ह्या आपण काही कुठं वाचताना किंवा एक खास फोकस करून त्याच वाचणार नाही. ठीक आहे, तर या आपल्याला अशा क्वेश्चन सोडवताना येतील, त्यासाठी मी अधिकाधिक क्वेश्चन्स आपल्याला सोडवायची आहेत असं मी इथं तुम्हाला सांगितलेलं आहे. कारण वारली आदिवासीमध्ये तुम्ही इथं जे चित्र बघताय हे चित्र जे आहे हे जिव्या सोमा मशे यांचा आहे आणि याच्याबद्दल करंट अफेअर्ससुद्धा आहे आणि थोडक्यात वारले आदिवासीबद्दल सुद्धा एक जी के पॉईंट्स त्यांच्या संबंधित आहेत. एकोणावीसशे शहात्तरमध्ये राष्ट्रपती पुरस्काराने सन्मानित आणि दोन हजार सोळामध्ये पद्मश्री पुरस्काराने सन्मानित जिव्या सोमा मशे हे जे आहेत हे कशाकरिता प्रसिद्ध आहेत हे तुम्ही मात्र कमेंटमध्ये मेन्शन करायचे. यांचा जन्म एकोणावीसशे मे एकोणीस मेमध्ये एकोणावीसशे चौतीसमध्ये झालेला होता आणि नुकताच दोन हजार अठरामध्ये पंधरा मे म्हणजे जन्मही आणि मृत्यूही मेच महिन्यामध्ये पंधरा मे दोन हजार अठरा रोजी त्यांचं निधन झालेलं आहे. आता हे यांचं क्वेश्चन जो आहे तो क्वेश्चन असा आहे की तुम्हाला जिव्या सोमा मशे हे जे आहेत हे कशाकरिता प्रसिद्ध आहेत एवढं तुम्हाला सांगायचं आहे. ठीक आहे, कारण त्यांना जे काही पुरस्कार मिळाले ते मी तुम्हाला सांगितलं इन शॉर्टमध्ये, पण त्यांना जो पुरस्कार कशासाठी मिळाला हे तुम्ही तिथे सांगायचं आहे. पुढच्या क्वेश्चनकडे जाऊया आपण. क्वेश्चन नंबर फोर आहे, समाज सुधारणेची प्रथम चळवळ ही सतराशे ऐंशीमध्ये कोणत्या गावी सुरू करण्यात आली? कानपूर, रामपूर, नागपूर आणि हरिपूर. आता पश्चिम बंगालमधील एक ठिकाण होतं, त्या ठिकाणी सतराशे ऐंशीमध्ये समाज सुधारणेची प्रथम चळवळ उभा राहिली, ते ठिकाण आहे रामपूर, ऑप्शन नंबर सेकंड. ठीक आहे, त्यानंतर आता जे रामपूर आहे, रामपूर या ठिकाणी एम एस डब्ल्यूचे सर्वात मोठं कॉलेज इंडियामधलं आपलं आहे, जे की ते उत्तर प्रदेशमधलं आहे. ओके, हे रामपूर जे आहे हे पश्चिम बंगालमधलं होतं. समाज सुधारणेची प्रथम चळवळ त्या ठिकाणची होती. क्वेश्चन नंबर फाईव्ह आहे, योग्य पर्याय निवडा. दोन विधान आहेत. भारतात व्यावसायिक समाजकार्यास सुरुवात एकोणाविसाव्या शतकात झाली आणि देशात सर्वप्रथम ख्रिश्चन मिशनऱ्यांनी विषमता कमी करण्यासाठी समता प्रस्थापनाकरिता शिक्षणाची सोय केली. तर दोन्ही विधानं या ठिकाणी ही बरोबर आहेत, कारण व्यावसायिक समाजकार्याची खरी सुरुवात जर बघितलं तर एकोणाविसाव्या शतकामध्ये झालेली आहे आणि ख्रिश्चन मिशनऱ्यांनी देशामध्ये आल्यावरती सम विषमता बघितली आणि विषमता कमी करण्यासाठी समता प्रस्थापित करण्याकरिता त्यांनी शिक्षणाची सोय केलेली आहे. दोन्ही विधानं या ठिकाणी बरोबर आहेत. क्वेश्चन सिक्समध्ये आहे, महात्मा गांधी यांनी ग्राम पुनर्रचनेचा कार्यक्रम, त्यात अठरा कलमी कार्यक्रम राबविला ते आश्रम किंवा अठरा कलमी कार्यक्रम राबवला ते आश्रम कोणचा आहे? त्यामध्ये सेवाग्राम, निकेतन, मार्तंडन आणि गुरुगाव असे हे चार ऑप्शन्स दिलेली आहेत तुम्हाला. यामध्ये सेवाग्राम जे आश्रम आहे हे एकोणावीसशे अडोतीसमध्ये वर्धा या ठिकाणी कार्यक्रम जो गांधीजींनी ग्राम पुनर्रचनेचा कार्यक्रम होता हा सुरू केला होता आणि यामध्ये अठरा कलमी कार्यक्रम होता. यामध्ये जसं की खादी, प्रौढ शिक्षण, ग्रामीण स्वच्छता किंवा मागासवर्गीयांची सुधारणा, महिलांचे कल्याण, सार्वजनिक आणि स्वच्छता असेल, तसेच दारूबंदी असेल, मातृभाषेचा पुरस्कार असेल, आर्थिक समानता असेल, या सर्व अशा अठरा कलमी कार्यक्रम जो राबवलेला होता ग्राम पुनर्रचना करण्याच्या कार्यक्रमामध्ये, तर तो होता सेवाग्राम आश्रमामधून. ठीक आहे. संबंधित निकेतन, मार्तंडन आणि गुरुगाव याच्याबद्दल थोडक्यात सांगतो. निकेतन जे आहे हे श्रीनिकेतन प्रकल्प गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांनी केलेला होता आणि हा जो प्रकल्प आहे हा सुरत या गावी एकोणावीसशे सत्तावन्न साली सुरू करण्यात आलेला होता. शेती आणि शेतीपूरक व्यवसायासंबंधित हा प्रोजेक्ट होता. मार्तंडन प्रकल्प जो आहे हा एकोणावीसशे बावीसचा होता. श्रावणकोर किंचित संस्थानामध्ये यंग इंडिया ख्रिश्चन असोसिएशनने हा प्रकल्प हाती घेतलेला होता आणि त्याद्वारे दारिद्र्य निर्मूलनाचा प्रकल्प म्हणून तो ओळखला जातोय. कधी आपल्याला जोड्या लावामध्ये सुद्धा विचारलं जाऊ शकतं, मार्तंडन प्रकल्प असेल किंवा निकेतन प्रकल्प असेल. ठीक आहे. पुढे गुरुगाव आहे. गुरुगाव प्रयोग जो आहे हा एकोणावीसशे सत्तावीस मध्ये पंजाब राज्यामध्ये झालेला होता. तर यामध्ये या कार्यक्रमाचा उद्देश असा होता की शेतीमध्ये सुधारणा व्हावी, शिक्षण मिळावं, आरोग्य किंवा स्वच्छतेच्या काही चांगल्या सोयी असतील, सुविधा असतील, तसेच सहकार प्रणाली आणि सहकाराच्या माध्यमातून त्या ठिकाणी समाजाचा विकासाचं ध्येय साध्य व्हावं अशा पद्धतीचा गुरुगाव प्रोजेक्ट्स होता. या ठिकाणी सहआयुक्त एफ एल ब्रायन यांनी हा प्रयोग त्या ठिकाणी सुरू केलेला होता. ठीक आहे. पुढचा क्वेश्चन सेवन आहे, खालीलपैकी एकोणावीसशे बावीस साली भिल्ल सेवा मंडळाची स्थापना जी आहे ही कोणी केलेली आहे? त्यामध्ये गोदावरी परुळेकर, ठक्कर बाप्पा, महर्षी कर्वे, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. एकोणावीसशे बावीस मध्ये भिल्ल सेवा समाज मंडळाची जी स्थापना आहे, आता यामध्ये तुम्ही सुद्धा आन्सर काढलं तरी चेक करायचे. ठीक आहे. आणि जे आन्सर आहे हे सगळ्यांना जवळपास थोडंसं बरोबर आलंच असेल, कारण यापूर्वी देखील हा एक थोडासा एम पी एस सीचे रिलेटेड क्वेश्चन्स आहे. ठक्कर बाप्पा यांनी भिल्ल सेवा समाजाची स्थापना केली. त्यांचं पूर्ण नाव जे आहे, आता हे टोपण नाव ठक्कर बाप्पा आहे, पण पूर्ण नाव जे आहे अमृतलाल विठ्ठलदास ठक्कर आहे. यांनी भारत सेवक समाजाचं कार्य केलेलं आहे. तसेच दाहोद येथे त्यांनी या भिल्ल सेवा मंडळाची स्थापना केलेली आहे. व्यसनाधीनता असेल किंवा समाजामध्ये ज्ञा अज्ञान असेल, त्या अज्ञान दूर करण्याचं काम त्यांनी या सेवा मंडळातून केलेलं आहे आणि त्यांनी एक ग्रंथ देखील लिहिलेला आहे, भारतीय आदिवासी नावाचा. ठीक आहे. तर संबंधित माहिती ही नोट करायची आहे. भिल्ल सेवा मंडळाची स्थापना कोणी केली? ठक्कर बाप्पा यांनी एकोणीसशे बावीस मध्ये केलेली आहे. पुढे क्वेश्चन एट आहे, समाजकार्य शिक्षण परिषदेच्या परिषदेची जी स्थापना आहे ही केव्हा करण्यात आली? त्यामध्ये एक सिंपल क्वेश्चन आहे, लक्षात ठेवायचं आहे फक्त, आणि आपण पुढे लगेच जाणार आहोत. एकोणीसशे बत्तीस, एकोणीसशे चौतीस, एकोणीसशे छत्तीस आणि एकोणीसशे अडोतीस. तर यामध्ये एकोणीसशे छत्तीस साली समाजकार्य शिक्षण परिषदेची स्थापना या ठिकाणी झालेली आहे. आता पुढे क्वेश्चन नाईन आहे, त्यामध्ये फिरका विकास प्रकल्पाबाबत खालील विधाने विचारात घ्यायची आहेत. ग्रामीण विकासाकरिता असणारा हा प्रकल्प आहे, शहरी भागाच्या विकासाकरिता आणि लोकसहभाग आधारित प्रकल्प आहे. यामध्ये योग्य पर्याय निवडायचा आहे. पर्याय एक, दोन, एक व तीन आणि वरील सर्व. आता फिरका विकास प्रकल्प काय आहे हे थोडक्यात आपण बघून घेऊया. यामध्ये हा जो प्रकल्प आहे हा राजागोपालचारी मंत्रिमंडळामध्ये एकोणावीसशे शेहेचाळीस साली काँग्रेसच्या पक्षामध्ये असताना मंत्रिमंडळ त्यांचं सत्तेत आलेलं होतं. त्यांच्या मंत्रिमंडळाने ग्रामीण विकासाचा एक फिरका विकास प्रकल्प सुरू करण्यात आलेला होता. त्यामध्ये आठ ते दहा गावांचं मिळून एक त्या ठिकाणी विकास गट तयार केलेला होता. त्याला फिरका विकास गट किंवा एक विकासाचा असा एक गट त्यांनी तयार केलेला होता. त्या फिरक्यांसाठी एक ग्रामसेवक त्या ठिकाणी निवडलेला होता आणि लोकसहभागाच्या आधारावरती हा ग्रामीण विकासा विकास घडवून आणणारा प्रकल्प होता. त्यामुळं ए आणि सी म्हणजे एक व तीन असं या ठिकाणी आपण लक्षात घ्यायचे आणि हे पर्याय या ठिकाणी म्हणजेच ऑप्शन नंबर थ्री हे या ठिकाणी आन्सर त्याचं राहणार आहे. आता फिरका विकास प्रकल्प हा एकोणावीसशे छप्पन्न मध्ये मद्रास राज्यामध्ये सुरू करण्यात आलेला होता. आता पुढच्या क्वेश्चनकडे जाऊया. क्वेश्चन नंबर टेन आहे, भूदान चळवळीची विनोबाजींनी सुरुवात कुठून केली? एकोणावीसशे एकावन्न मध्ये भूदान यज्ञ जो सुरू करण्यात आलेला होता तो हैदराबादमधील तेलंगणा या ठिकाणी करण्यात आलेला होता. ऑप्शन नंबर वन याचा आन्सर राहील. भूदान म्हणजे जमिनीचे वितरण आहे. समतेचे तत्व म्हणजेच एक आर्थिक प्रश्न होता. तो आर्थिक प्रश्नामध्ये आर्थिक समानता यामध्ये यावी यासाठी जास्त जमिनीचा जो जास्त जमीन ज्याच्याकडे आहे त्याचा काही हिस्सा जमीन ज्यांना नाही त्यांना त्या ठिकाणी देण्यात येऊन आर्थिक प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न विनोबा भावे यांनी त्या ठिकाणी घडवून आणलेला होता. त्यालाच एक प्रकारे भूदान चळवळ असं देखील म्हणतात. क्वेश्चन नंबर इलेवन आहे, यामध्ये समाजातील व्यवस्थेत आमूलाग्र बदल घडविण्याची सुधारणा म्हणजे नेमकं काय असतं? त्यात आहे समाज सुधारणा, क्रांतिकारी समाज सुधारणा, विरोधी चळवळ आणि पुनरुत्थान चळवळ. क्वेश्चन अशा कारणाने घेतलेला आहे की तुम्हाला थोडंसं न वाचता किंवा न काही अभ्यास असता सुद्धा तुम्ही असे क्वेश्चन सोडवू शकता. म्हणजे समाजातील व्यवस्थेत फक्त शब्द पकडायचा क्वेश्चन मधला, समाजातील व्यवस्थेत आमूलाग्र बदल घडविण्यासाठी, आमूलाग्र म्हणजे अचानक घडवणारा किंवा क्रांतिकारी अशा स्वरूपाचा असतो आणि एक प्रकारे आमूलाग्र बदल घडविण्याची जी सुधारणा असते, ताबडतोब बदल हवा आहे अशा पद्धतीची जी विचारसरणी असते ती एक प्रकारे आयडिओलॉजी क्रांतिकारी समाज सुधारणेशी संबंधित असते. त्यामुळं ऑप्शन नंबर टू याचा आन्सर राहील. क्वेश्चन नंबर ट्वेल्ववर जाऊया आपण. समाज कल्याण बोर्डाची स्थापना दुर्गाबाई देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली केव्हा झाली? पर्याय आहे एकोणावीसशे चौवेचाळीस, पुन्हा नंतर आहे एकोणावीसशे छप्पन्न, एकोणावीसशे अठ्ठावन्न आणि एकोणावीसशे त्रेपन्न. तर समाज कल्याण बोर्डाची स्थापना जी आहे दुर्गाबाई देशमुख यांनी एकोणावीसशे त्रेपन्नमध्ये केलेली आहे. पुढे क्वेश्चन नंबर थर्टीन, विधवा स्त्रियांच्या केशवपनाची प्रथा बंद पाडण्याकरिता नाभिकांना संघटित करण्याचं कार्य पुण्यामध्ये कोणी केलेलं आहे?
त्यामध्ये महात्मा फुले, लोकमान्य टिळक, विष्णुशास्त्री चिपळूणकर आणि महर्षी कर्वे. थोडंसं अशा क्वेश्चन्समध्ये कन्फ्युजन थोडंसं होईल, कारण इथं बऱ्याच जणांनी विष्णुशास्त्री चिपळूणकर असेल किंवा महर्षी कर्वे असेल यांच्याकडे त्यांचा थोडासा कल गेला असेल. पण पुण्यातील नाभिकांना गोळा करून करण्याचं काम एक महात्मा फुल्यांनी केलेलं होतं. ते आपण पुणे येथे ढमढेरे या ठिकाणी तिथं त्यांनी संप देखील तो घडवून आणलेला होता विधवा स्त्रियांच्या केशवपनासाठीचा. ठीक आहे. आता ही घटना कधीची आहे हा दुसरा क्वेश्चन तुमच्यासाठी आहे, ते कमेंटमध्ये तुम्ही आन्सर त्याचं मेन्शन करायचं आहे. ठीक आहे. आणि क्वेश्चन नंबर फोर्टीनमध्ये सोशल सर्व्हिस लीग यांनी अल्प कालावधीचे समाजकार्याचे शिक्षण देणारे प्रशिक्षण वर्ग कोठे सुरू केलेले होते? मग यामध्ये पुणे, कोलकाता, मुंबई आणि नागपूर. तर एकोणीसशे छत्तीसमध्ये भारतामध्ये क्लिफोर्ड मार्शल यांनी school of social work Nagpada म्हणजे नागपाडा या ठिकाणी त्याची स्थापना केलेली होती क्लिफोर्ड मार्शल यांनी एकोणीसशे छत्तीसमध्ये. त्याच धर्तीवरती आधारित सोशल सर्व्हिस लीगमध्ये अल्प कालावधीचे एक सोशल वर्कचं शिक्षण देणारे एक ट्रेनिंग सेंटर्स उघडण्यात आलेले होते, ट्रेनिंग क्लासेस, तर ते होते मुंबई या ठिकाणी काढलेले होते. ओके, पुढे क्वेश्चन नंबर फिफ्टीनकडे जाऊया. पश्चिम बंगालमध्ये राजाराम मोहन रॉय यांनी सतीप्रथेच्या निर्मूलनासाठी इंग्रजांना सतीप्रथा कायदा करायला भाग पाडलं. यामध्ये ते इथं कायदा कुठला आहे किंवा कोणत्या साली घटना घडली याचा हा संबंध आहे. त्यामध्ये एकोणीसशे एकोणतीस, एकोणीसशे तीस, एकोणीसशे एकोणचाळीस आणि एकोणीसशे एक्केचाळीस. सिंपल क्वेश्चन आहे. समाजकार्याच्या इतिहासामध्ये अशाच पद्धतीचे सिंपल सिंपल क्वेश्चन येतील, जे हार्ड याच्यामध्ये वाटले तशा पद्धतीचे तुम्ही ड्रॉपडाऊन करायची आहेत. ठीक आहे. तर एकोणीसशे एकोणतीस साली इंग्रजांना सतीप्रथा कायदा करायला भाग पाडणारे सती प्रथेच्या निर्मूलनासाठी राजाराम मोहन रॉय यांनी एकोणीसशे एकोणतीसमध्ये हा कायदा करायला भाग पाडलेला होता. ओके, आता तुमच्यासाठी एक क्वेश्चन आहे जो की थर्ड क्वेश्चन असेल, परंतु हा अधिकृत राहील तुमच्यासाठीचा. ओके, डिप्रेट डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना कोणी केली? त्यामध्ये महर्षी कर्वे, न्यायमूर्ती रानडे, लोकमान्य टिळक आणि विठ्ठलरामजी शिंदे. याच्यापैकी आन्सर कमेंटमध्ये मेन्शन करायचं आहे. ठीक आहे. थोडंसं आपल्या या समाजकार्य किंवा सोशल वर्कच्या सिरीजमध्ये थोडा लेट झाला त्याबद्दल सॉरी, कारण थोडीशी जरा वेळही मिळालेला नव्हता आणि थोडीशी तब्येतही बरोबर नव्हती, त्या कारणामुळे एक थोडासा लेट झाला आहे. परंतु समाजकार्याचे तत्वज्ञान असेल किंवा समाजकार्याची पद्धती असेल हे येत्या एक ते दोन दिवसात अपलोड होईल आणि समाजसुधारकांचे जे question answer M C Q lectures आहेत ते सुद्धा एक डेली अपलोड अपलोड तुमच्यापुढे होत राहतील इतर सब्जेक्ट्सच्या सोबत सुद्धा. ठीक आहे. तर भेटूया आपण आपल्या पुढच्या लेक्चर्समध्ये. कमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि ज्यांनी कोणी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल अशा गरजूंपर्यंत चॅनल सबस्क्राईब सबस्क्राईब करायला सांगा. ठीक आहे. तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.